म्हटलं की पार्ट्या, कार्यकर्त्यांना विविध प्रचार यंत्रणा राबवणं असेल, बॅनरबाजी असेल, हे सर्व आलंच. मात्र असं असलं तरी निवडणूक आयोगाने या निवडणुकांसाठी काही मर्यादा घालून दिलेली आहे, खास करून खर्चाची मर्यादा. मात्र निवडणुकांमध्ये किती खर्च होतो आणि ती मर्यादा काय असते हे सगळं आपल्याला माहितीच आहे. आणि याच संदर्भात शिवसेना आमदार संजय गायकवाड यांनी स्पष्टपणेच आणि खरंच सांगितलंय. 3 कोटी खर्च येतो आणि 100 बोकडं देखील काही जण कापतात असं गायकवाड म्हणालेले आहेत. मात्र निवडणुकीमध्ये खर्चाची मर्यादा काय आहे आणि उमेदवारांकडून किती खर्च केला जातो, पाहूया त्याच संदर्भातला हा खास रिपोर्ट.
आता का जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुका सोप्या राहिल्यात? एक एक दोन दोन कोटी, तीन तीन कोटी, काही ठिकाणी तर शंभर शंभर बोकडे एका जणाकडून.
शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी महाराष्ट्रातील निवडणुकीचं एक प्रकारे वास्तवच मांडलंय. लोकसभा आणि विधानसभेच्या रणधुमाळीनंतर राजकीय पक्ष, नेते आणि कार्यकर्त्यांना वेध लागलेत ते महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीचे. डिसेंबर महिन्याच्या आसपास स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक होण्याची शक्यता आहे. ही निवडणूक महायुती आणि महाविकास आघाडी म्हणून लढली जाणार की स्वबळाचा नारा दिला जाणार हे अजून स्पष्ट झालेलं नाही. मात्र नेते आणि कार्यकर्त्यांकडून गाव पातळीवर रान पेटवायला सुरुवात झाली आहे. अजून प्रचाराला सुरुवात व्हायची आहे. नेत्यांच्या सभांना अवकाश आहे. कार्यकर्त्यांना चिकन मटणाच्या पार्ट्या सुरू झालेल्या नाहीत. अशातच आमदार संजय गायकवाड यांनी निवडणूक खर्चाबाबत केलेल्या वक्तव्यानं चर्चांना उधाण आलंय. जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिका निवडणुका आता सोप्या राहिल्यात का? 3-3 कोटी खर्च तर काही ठिकाणी 100 बोकडं दिली जातात असं गायकवाड म्हणाले.
आता का जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुका सोप्या राहिल्यात? एक एक दोन दोन कोटी, तीन तीन कोटी, काही ठिकाणी तर शंभर शंभर बोकडे एका जणाकडून. इतके महाग निवडणुकीमध्ये कार्यकर्ता उद्ध्वस्त होतो. आणि म्हणून प्रामाणिकपणे आमची पण इच्छा आहे की जे धोरण चिखलीचं ठरल, जे मलकापूरचं ठरल, जे खामगावचं ठरल, तेच धोरण जर बुलढाण्यात ठरत असेल तर आम्ही युतीला तयार आहोत.
गायकवाड एवढ्यावरच थांबले नाहीत. आम्ही विधानसभेला युती करतो, लोकसभेला युती करतो आणि ज्यावेळेस छोट्या कार्यकर्त्यांची गरज येते तेव्हा त्यांना वाऱ्यावर सोडतो. त्यांनी पैसे खर्च करून काय मातीत जायचंय का, अशा शब्दात कार्यकर्त्यांची भीषण अवस्था सांगितली आहे.
आम्ही शिवसेना भारतीय जनता पक्षाच्या महायुतीला प्राधान्य देणार. आम्हाला भाजप शिवसेना युती पाहिजे, ती प्रामाणिकपणे झाली पाहिजे. कारण आमदारकीला विधान आम्ही युती करतो, आम्ही लोकसभेला युती करतो आणि ज्यावेळेला छोट्या कार्यकर्त्यांची गरज येते आपण कार्यकर्त्याला वाऱ्यावर सोडतो.
त्यांनी काय पैसे खर्च करून मातीत जायचं?
संजय गायकवाड यांनी एक प्रकारे निवडणुकीतलं वास्तव मांडलं असलं तरी विविध राजकीय पक्षांच्या नेत्यांकडून गायकवाड यांच्यावर टीकेला सुरुवात झाली आहे. ज्यांची जशी सवय त्यांची तशी वक्तव्य अशा शब्दात वडेट्टीवार यांनी गायकवाडांवर निशाणा साधलाय. तर जे पोटात होतं तेच आता ओठांवर आल्याची टीका ठाकरे गटाचे वैभव नाईक यांनी केली आहे. महत्त्वाची बाब म्हणजे गायकवाडांना अनुभव असेल, मला नाही, अशी प्रतिक्रिया गायकवाडांचे सत्तेतील सहकारी आणि मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली आहे.
ज्याला जशी सवय तसं वक्तव्य, सवय लागली आहे. हे सगळे काय म्हणतात त्याला, खोक्यांची आणि बोक्यांची, तर ते खोके आणि बोके, बोके म्हणजे बोकडं, दोघांची सवय लागल्याच्या तोंडून दुसरं काय निघणार आहे, तेच निघणार. आणि त्यामुळं त्यांच्या पोटात जे होतं ते ओटात आलं. संजय गायकवाड कधी कधी सत्य बोलतो आणि सत्य बोलून सत्य करतो असं माझं मत आहे. त्यामुळे 3 कोटी रुपये आणि 100 बोकडं, आता त्यांनी किती बोकडं पोसून ठेवलेत आणि किती कोटी जमा केलेत, किती कोटी वाटणार आहेत, तर यावर आता आम्हाला निवडणूक आयुक्तांना लिहावं लागेल की याच्यावर लक्ष ठेवा.
संजय गायकवाड यांच्या सुद्धा जे पोटात होतं ते तोंडावर आलेलं आहे. कारण ही सत्ता जे पाशवी बहुमत मिळालं आहे ते खरं तर आर्थिक घडामोडीतनं मिळालेलं आहे. आज कोट्यावधी एकेका मतदारसंघामध्ये विधानसभेमध्ये 50-50 कोटी रुपये खर्च करून हे आमदार निवडून आलेले आहेत. आणि आज स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा ट्रेलर संजय गायकवाड यांनी दाखवलेला आहे की 2-2 कोटी रुपये खर्च करून स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकी ते जिंकण्याचा प्रयत्न करत आहेत.
स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी 3 कोटीपर्यंत खर्च येतो, 100-100 बोकडं द्यावी लागतात असं विधान संजय गायकवाड यांनी केलेलं आहे. याच्यावरून वाद निर्माण.
संजय गायकवाडला अनुभव असेल, मला अनुभव नाही.
दरम्यान महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीसाठी घालून दिलेली खर्चाची मर्यादा नेमकी किती आहे त्यावरही एक नजर टाकूया. मुंबई महापालिकेत उमेदवाराला 10 लाख रुपयांपर्यंत खर्च करता येईल. 161 ते 175 सदस्य संख्या असलेल्या महापालिकेत खर्चाची मर्यादा 10 लाख इतकी आहे. 151 ते 161 सदस्य संख्या असलेली महापालिका खर्चाची मर्यादा आहे 10 लाख रुपये. 116 ते 150 सदस्य संख्या असलेली महापालिका खर्चाची मर्यादा आहे 8 लाख रुपये. 86 ते 115 सदस्य संख्या असलेल्या महापालिकेत खर्चाची मर्यादा 7 लाख रुपये इतकी आहे. 65 ते 85 सदस्य संख्या असलेल्या महापालिकेत खर्चाची मर्यादा ही 5 लाख रुपये आहे. तर जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत खर्चाची मर्यादा किती आहे तीही पाहूया. 71 ते 75 निवडणूक विभाग असलेल्या जिल्ह्यात जिल्हा परिषदेसाठी 6 लाख तर पंचायत समितीसाठी 4 लाख इतकी खर्चाची मर्यादा आहे. 61 ते 70 निवडणूक विभाग असलेल्या जिल्ह्यात जिल्हा परिषदेसाठी 5 लाख तर पंचायत समितीसाठी 3,50,000 इतकी खर्चाची मर्यादा आहे. 50 ते 60 निवडणूक विभाग असलेल्या जिल्ह्यांमध्ये जिल्हा परिषदेसाठी 4 लाख तर पंचायत समितीसाठी 3 लाख रुपये इतक्या खर्चाची मर्यादा आहे.
वरची आकडेवारी पाहिली आणि निवडणूक काळातील उमेदवारांचा तामझाम पाहिला तर घालून दिलेली मर्यादा म्हणजे तेवढे पैसे साध्या चहापानालाही पुरत नाहीत हे वास्तव आहे. आणि नेमकं हेच वास्तव कळत किंवा नकळतपणे संजय गायकवाड यांनी मांडलंय. मुंबईत आमदार निवासात कॅन्टीनमधल्या वेटरला एखाद्या बॉक्सरप्रमाणे फाईट मारणारे संजय गायकवाड महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकीनिमित्त कार्यकर्त्यांबद्दल त्यांच्या मनातील काळजी पाहिल्यावर नक्कीच हायसं वाटलं. अमोल गावंडेसह ब्युरो रिपोर्ट, NDTV Marathi, Buldhana.